मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलोय आज खास साडींचे कलेक्शन. किंमत फक्त 500 रुपये. चंद्रकोर paithani आहे. खूप छान कपडा आहे, सॉफ्ट सॉफ्ट फॅब्रिक आहे. सगळ्यांना आवडेल अशी साडी आहे. ब्रासोमध्ये ही साडी आहे, सगळ्यांना आवडेल. किंमत पण खूप कमी आहे. ब्रासो फॅब्रिकमध्ये ती साडी आहे, सगळ्यांना नक्की आवडेल. खूप छान साड्या आहेत.
8/8/2025.
ही डिजिटल प्रिंटमध्ये paithani आहे.
डिजिटल प्रिंटमध्ये ही paithani आहे, सगळ्यांना नक्की आवडेल. सिरोस्की डायमंडचं वर्क आहे, खूप छान आहे. पूर्ण थ्री बांधणीमध्ये ही साडीची डिझाईन आहे, खूप छान डिझाईन आहे बांधणीची. फॉईल प्रिंटवर आहे, फॉईल प्रिंटची डिझाईन आहे, सगळ्यांना आवडेल अशी साडी आहे. खूप छान वर्क आहे. किंमत फक्त 600 रुपये. आमचे शॉप Avani collection, आमचे शॉप Avani collection आहे धुळे जिल्ह्यात. सगळ्यांनी एकदा नक्की भेट द्या.
डिजिटल प्रिंटमध्ये ही साडी आहे. वेटलेस कपडा आहे. साटनचा पट्टा आहे बॉर्डरला. खूप छान साडी आहे, नक्की आवडेल तुम्हाला.
1
सगळे कलर आहेत.
2 2
खूप छान कलरची रेंज आहे याच्यात,
3 0
सगळ्यांना आवडेल.
4
वेटलेस कपड्यामध्ये आहे ती. साटनच्या पट्टा बॉर्डर आहे.
5
किंमत पण खूप कमी लावली आम्ही. फक्त एकदा दुकानाला भेट द्या. Avani collection आमचं शॉप आहे. खूप छान छान कलर आहे.
0
हा मेहंदी कलर आहे.
6 7
सगळे कलर अवेलेबल आहे याच्यात.
8
खूप छान साडींची रेंज आणली आम्ही.
9 9 0 1
मॉस कपड्यामध्ये
1 1 0
फुलांचे वर्क आहे छान.
0 2
शायनिंग वाला कपडा आहे.
1
ही साडी सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये चालू आहे.
9 1
सगळ्यांना आवडते ही साडी. किंमत आम्ही फक्त 700 रुपये ठेवली आहे.
1 2
सगळ्यांना आवडते ही साडी. कलर पण खूप छान आहे तिच्यात. खूप छान कलरची रेंज आहे.
खूप छान छान कलर आहे.
Very good.
नक्की आमच्या शॉपला एकदा भेट द्या. खूप कमी रेंजमध्ये आम्ही साड्या देतो. paithani, डिजिटल paithani, सगळ्या प्रकारच्या साड्या मिळतील.
इकडे कसं काय इकडे दाखव.
फॉईल प्रिंटमध्ये झोमॅटो कपडा आहे. मेहंदी कलरमध्ये, मेहंदी कलरमध्ये आहे.
इकडे काय लिहिते पण
डिजिटल प्रिंटमध्ये paithani आहे. 3 कलर आहेत अवेलेबल. 1300 रुपयाला आहे. सगळ्यांना आवडतात हे साड्या. नक्की या आमच्या दुकानात, खूप छान कलेक्शन आहे.
72 72 नाही तो दोन येतो म्हणजे 72 म्हणतात नाही.
वेटलेस कपड्यामध्ये ही साडी आहे. वेटलेस कपड्यामध्ये खूप सॉफ्ट कपडा येतो हा.
74 54 ग, अरे 54 ग बाई. 1
Jimmy choo आहे साडी.
1
आणि तिकडे बेसतो.
1 0 1 0
Jimmy choo saree आहे, सिरोस्की डायमंडचं वर्क आहे, फुलपाखरूची डिझाईन आहे.
4 0
खूप छान साडी आहे,
1 1 1 11. भारी
सगळ्यांना आवडेल अशी साडी आहे.
ही साडी आहे.
चिक्कू कलर मध्ये
भारी लाल कलर, लाल कलरची,
खूप छान कलर आहे हिच्यात, सगळ्यांना आवडेल.
लाल आहे, लाल,
शांत बैस.
लाल कलर, पिंक कलर,
खूप छान छान कलरची रेंज आहे, सगळ्यांना आवडते ही साडी. खूप ट्रेंडिंग मध्ये चालू आहे Jimmy choo साडी, तुम्हाला खूप आवडेल.
इतकं कसं
एकदा नक्की शॉपला भेट द्या. खूप छान छान रेंज आणली आहे.
पाणी 0 0 0 0 0 0. टीचर पाणी झाले माझे.
मॉस कपड्यामध्ये ही साडी आहे, क्रश कपडा येईल, डायमंडचा लेस पट्टा येईल.
टीचर माझे पोराने ना नाव आहे का त्याचं?
खूप छान साडी आहे. किंमत फक्त 800 रुपये तिची. कलर पण खूप छान आहे तिच्यात. हा ग्रे कलर आहे, सिल्वर ग्रे. खूप छान साडी आहे. एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये ही साडी आहे, पूर्ण भरलेली साडी आहे. ही पार्टीवेअर मध्ये साडी आहे.
3, 4,
मॉस फॅब्रिक आहे. खूप छान छान कलर आहे हिच्या.
9, 7,
मॉस फॅब्रिक मध्ये पूर्ण सिरस्की डायमंड आहे.
9,
party wear साडी आहे. खूप छान छान कलर आहेत.
1,
पिस्ता कलर आहे. खूप छान कलर आहे.
11,
तुम्हाला नक्की आवडेल या साड्या.
11, टीचर मी 11, 12, 13 मग 11, 12, 13, 14.
पर्पल कलर मध्ये party wear साडी आहे.
51.
डायमंडचा लेस पट्टा आहे.
आज तारीख आहे 24 नोव्हेंबर.
कलर रेंज खूप छान आहे. मॉस फॅब्रिक मध्ये
51 11.
खूप छान साडी. किंमत फक्त 800 रुपये.
2025. हे सगळं 2025. 25.
ही वेटलेस कपड्यामध्ये प्युअर सॉफ्ट फॅब्रिक आहे. प्युअर सॉफ्ट फॅब्रिक आहे. शांत बसा ग. सॉफ्ट फॅब्रिक एकदम.
एकावर 4 15, एकावर 7 15, एकावर 16, एकावर 7
ही ब्रासो कपड्यामध्ये सिरोस्की डायमंडच्या वर्क आहे तिच्यावर.
एकावर 8
फॅब्रिक खूप छान आहे हिचं.
9, 1,
कलर 4 अवेलेबल आहे तिच्यात. आता सध्या 4 कलर आहेत.
2,
700 रुपयाला आहे ती. हा एक कलर आहे तिच्यामध्ये.
2 1 2 2 22, 2
पर्पल कलर आहे लाईट. ब्रासो फॅब्रिक मध्ये ती खूप छान साडी, नक्की आवडेल.
2 4 24.
ही मॉस फॅब्रिक मध्ये
एकावर 11 ना
डायमंडचे वर्क आहे. चेक्सची डिझाईन आहे तिच्यावर.
दोनावर 5, BAAN.
800 रुपये किंमत आहे. खूप छान साडी आहे. डायमंडचा लेस पट्टा आहे, डिझाईनचे ब्लाऊज आहे. खूप छान साडी आहे. 6-7 कलर तिच्यात आहे आता शिल्लक.
4, 5, 5,
खूप छान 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 साड्या आहेत.
2, 9, 8, 9,
ही ब्रासोमध्ये डिझाईनचे ब्लाऊज आहे.
2, 7, 7, 4.